नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. तर नवरात्रीसाठी कुणाला तूप पाहिजे असेल तर बघा, आपल्या एवढ्या आज ऑर्डर इथं. अजून त्याला स्टिकर चिकटवायचं आणि इकडे बी माझी पॅकिंग चालली आहे, बघू शकता. तुम्हाला तूप दाखवते. इतकं रवाळ तूप आहे. चाकूला पण दाखवते तुम्हाला किती लागले, बघू शकता. एवढं छान. आणि चमच्याने तुम्हाला दाखवू शकते. पळीने दाखवते तुम्हाला, म्हणजे कळल कसं तूप आहे आपलं ते. एकदम छान असं आणि रवाळ आहे. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की ऑर्डर टाका. आता ही मशनीमुळे तुम्हाला आवाज येत नसेल, पण बऱ्यापैकी आज दोन जवळजवळ तीस पस्तीस पस्तीस किलोची ऑर्डर आहे आणि नवरात्री येत आहे, तर बुकिंग आजपासून चालू केली मी. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की मला सांगा आणि तुम्हाला दाखवते मी तूप कसं आहे ते. आता हे मी बरणीत भरलेलं आहे तूप, तुम्हाला दाखवते. पळी काय आत जात नाही त्याने चमचा. आता हे तुम्ही म्हणता हे तेल, पण हे मिक्स केलं ना असं, आता हे बघू शकता एवढं छान मस्त असं तूप आहे गावरान, एकदम मस्त, कसली भेसळ नाही त्याच्यात. आणि तुम्ही बघू शकता मी अशी वरती वतताना पण तुम्ही बघू शकता कशी एकदम छान असं तूप आहे आपलं. आणि मस्त असं पळीला पण तुम्ही बघू शकता पाठीमागून असं लागलेलं आहे, एकदम छान आहे. ज्याला कोणाला ऑर्डर करायची त्यांनी नक्की करा. आणि ही आता माझी पॅकिंग चालली आहे, आजपासून बुकिंग चालू आहे. आणि मला चार पाच दिवस अगोदर सांगा तर मी तुम्हाला तूप देईल. ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्यांनी नक्की ऑर्डर टाका. माझा नंबर तर मी देणारच आहे तुम्हाला. तर माझा नंबर आहे सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस. परत एकदा सांगते, सत्तर वीस अठरा शेहेचाळीस एकवीस. कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता की तूप एवढं मी पॅकिंग केलं आहे. आणि ही पण असं लेबलमध्ये करावं लागतं, मी बिना लेबलमध्ये केलेलं आहे. तर ज्याला कुणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की सांगा. एकदम छान असं तूप आहे, तुम्हाला तर मी आत्ता दाखवते, कारण आता नवरात्रीला सगळ्यांना उपवासासाठी आणि एकदम स्वस्त आहे, घरपोच मिळणार आहे तुम्हाला. असं बी नाही की तुम्हाला कुठं आणायला जायचं आहे की काय, घरपोच मिळणार. पन्नास रुपये कुरिअर चार्ज असतो आणि चारशे रुपये किलो तूप असतात. दुधाचं एवढं रेट वाढलं तरी पण मी तुपाची किंमत काही कमी केलेली नाही. तरी पण ज्यांनी कोणी घेतले त्यांना तर माहितीच आहे कसं आहे तूप आपलं ते. तर नक्की एकदा घेऊन बघा कसं, आणि मस्त असं तूप आहे, एकदा घेऊन बघा.
कारण तुम्ही एकदा एकदा घेतलं तरच तुम्हाला कळणार आहे ना तुपाची क्वालिटी कशी. ज्यांनी घेतलं आहे त्यांना तर काय प्रॉब्लेम नाहीच, पण ज्यांनी कुणी घेतलं नाही आणि आता नवरात्रीसाठी ज्यांना कोणाला लागणार आहे ते नक्की नक्की त्यांनी एकदा घेऊन बघा. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही आपल्याला तुपाचीच पॅकिंग चालली ही बरणी अशी. तर तुम्ही म्हणता ना असं तेल का वर आलंय, तर हे असं हलवलं ना ते सगळं बघा बरणीला पण असं गऱ्यावानी लागतंय बघा, बघू शकता तुम्ही. एकदम छान असं तूप आहे आपलं. तर एकदा एकदा घेऊन बघा तुम्ही. सगळ्यांनी असा सपोर्ट करा आणि मस्त असं वाटते छान. तर अशा प्रकारे बघू शकता या भरण्या मी आता एवढ्या भरलेल्या आहेत. तुम्ही म्हणता की तेल असं तेल का वर दिसतं, तर अशी भरणी हलवली ना, अशी भरणी हलवायची तर बघा एकदम मिक्स होते, बघू शकता. मिक्स झालं का, मिक्स झालं की ते बरोबर सगळं एकत्र होतं आणि सगळं असं कसं भारी वाटतं. आणि पेढे पण बनवायचे आज, ताजे ताजे पेढे ऑर्डर आहेत मला पेढ्यांचे पण. तर इकडं असं आम्ही तूप थोडंसं ह्यात कढईत कडवतो, बघू शकता. तुम्हाला दाखवते हे असं तूप आपलं. आता हे कमी कडवले, आता हे आणखीन पातेल्यात न्यायचं, पातेल्यात कडवायचं, खूप छान कडवायचं आणि मगच भरायचं. यात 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 कडवलेलं पण असं छान वास येतो, तरी पण मी जरा थोडंसं कडवतो आम्ही. ह्याचा ब्राऊन कलर दिसतो का नाही, ब्राऊन कलर.